नमस्कार. श्री भास्कर अनंत लिमये लिखित सद्गुरू श्री ब्रह्मानंद महाराज बेलधडीकर यांचे चरित्र आपण वाचत आहोत. आज आपण दुसऱ्या प्रकरणाला सुरुवात करतो आहोत. बालपण व प्राथमिक शिक्षण. शुभमुहूर्तावर जन्मास आलेल्या मुलाच्या जन्माचा वृत्तांत ऐकताच रामभट्ट भावाविष्ट झाले व जगदोद्धार करण्यासाठी प्रत्यक्ष भगवंतच आपल्या घरी जन्माला आला आहे असे त्यांना वाटले व नकळत त्यांच्या मुखातून जानकी जीवन स्मरण जय जय राम अशी गर्जना बाहेर पडली. त्या बालकाच्या जन्माने त्याच्या मातापितरांना आणि बंधुबांधवांना झालेल्या आनंदाला तर सीमाच नव्हती. एवढेच नव्हे तर ग्रामीण जनांना सुद्धा परमहर्ष झाला. बाळंभटांचे घराणे परम धार्मिक. लागलेच त्यांनी परंपरेला अनुसरून जातकर्म संस्कार करण्यासाठी जलाशयावर जाऊन सचैल स्नान केले. घरी येऊन पवित्र वस्त्रे परिधान केली व त्यांनी वडील मंडळींच्या सांगण्याप्रमाणे विधीपूर्वक जातकर्म संस्कार केला. विद्वान ब्राह्मणांना दक्षिणा दिली. त्यांचे शुभाशीर्वाद मिळून पुत्रमुखाचे अवलोकन केले. रामभट्टांनी जेव्हा आपल्या नातवाचे गोजिरे मुखकमल आणि त्याची दिव्य कांती अवलोकन केली तेव्हा त्यांना परमानंद झाला व त्या भरात ते देवाची नाना प्रकारे स्तुती करू लागले आणि त्याला शतशः वंदन करू लागले. कारण त्यांच्या मते जन्मास आलेले बालक सामान्य नव्हते, तर भगवंताची अगाध लीला आणि त्याचा महिमा जगाला दाखवण्याकरता आपल्या कुलाचा आणि जगाचा उद्धार करण्याकरता म्हणून अवतरलेला तो भगवंताचा अंशच होता. परमेश्वरी माया हे गूढच आहे. सत्यसृष्टीचे कितीही ज्ञान झाले तरी मानव मायेच्या मोहजालात गुरफटतोच. मम माया दुरत्यया असे श्रीकृष्ण परमात्म्याने स्पष्टच सांगितले आहे. वास्तविक या बालकाच्या चित स्वरूपाची खूण मातापित्यांना पटली असून देखील प्रपंचाच्या मायेत गुरफटल्याने त्यांना पुत्रमोह अनावर झाला. बाळंभट्ट काय, जीवूबाई काय, रामभट्ट काय, ही बोलून चालून प्रापंचिक माणसे, ते या व्यामोहात गुरफटणार नाहीत असे तरी कसे संभवेल? श्रीकृष्ण परमात्म्याच्या अद्भुत लीला प्रत्यक्ष डोळ्यांनी पाहून देखील त्याच्या बालपणीच्या हूडपणास कंटाळून पुत्र व्यामोहाने वेष्टीत होऊन यशोदा मातेने नव्हते का त्यांना मारले, दोरीने उखळीस बांधून घातले. त्याचप्रमाणे आमच्या चरित्र नायकाचे आईवडील हे पण मुलाचे अंतस्वरूप माहीत असून देखील भगवंताच्या मायेने मोहित होऊन मुलाच्या बाललीला पाहण्यात आणि त्याचे बोबडे बोल ऐकण्यात कालक्रमणा करीत होते. भगवंताची माया कुणाला केव्हा आणि कशी भुरळ पाडील याचा नेम नसतो. त्या भगवंताला शरण गेल्यास मायेतून पार पडण्याची एक वेळ शक्यता असते. समुद्राला भरती येते, ती चंद्राच्या ओढीने येत असते. त्याच न्यायाने या मुलाच्या आईबापांच्या प्रेमासही त्याच्या पूर्ण चंद्रासारख्या मुखावलोकनाने भरती येत होती. अशा तऱ्हेने वाढत जाऊन त्यांना अकरा दिवस पूर्ण झाले. बाराव्या दिवशी वैदिक विद्येत पारंगत असलेल्या बाळंभटांनी अभ्यंग स्नान केले. देवदेवतार्चनादी नित्यक्रम सारून वडीलधाऱ्या मंडळींना नमस्कार करून स्वस्ती वाचनपूर्वक विधियुक्त नामकरण विधी केला. त्याचाच भाग म्हणून ब्राह्मण सुवासिनींना भोजन घातले. दक्षिणा देऊन त्यांना तृप्त केले. नंतर बंधू बांधवांसह सर्वांनी भोजन केले. संध्याकाळी सौभाग्यवती अशा वृद्ध स्त्रियांनी त्या बाळाला आणि माता जीवबाईला शुभवस्त्रे आणि फले अर्पण करून जीवबाईची ओटी भरली. मंगलारती केली. तोरण व फुलांच्या माळांनी सजवलेल्या पाळण्यात त्या मुलाला घालण्यात आले. अनंतच्या कृपेनेच हा मुलगा लाभला असल्याने त्याचे नाव अनंत ठेवावे असे रामभट्टांनी सुचवल्यामुळे त्या मुलाच्या मातापितरांनाही ते आवडल्याने त्याचे नाव अनंत असे ठेवण्यात आले. जमलेल्या स्त्रियांनी अश्वत्थामाप्रमाणे चिरंजीव हो, चक्रवर्ती बलीप्रमाणे बलशाली हो, व्यास महर्षींप्रमाणे महान ज्ञानी हो, मारुतीरायाप्रमाणे निष्ठावंत हो, बिभीषणाप्रमाणे भगवत भक्त हो, कृपाचार्याप्रमाणे पराक्रमी हो, परशुरामाप्रमाणे तेजस्वी हो आणि मुनितनय मार्कंडेयाप्रमाणे अखंड आयुष्यमान हो, हे व अशा तऱ्हेचे आपापल्या परीने प्रत्येकीने त्या बालकाला आशीर्वाद दिले. प्रत्येकीने त्या मुलाला उचलून घेऊन त्याचे मुके घेतले आणि त्या सर्वजणी आपापल्या घरी परतल्या. हे बालक उत्तरोत्तर शुक्ल पक्षातील चंद्राच्या कोरीप्रमाणे जणू काही आपल्याला आदी व अंत नाही हे जगाला दाखवण्यासाठीच माता पितरांचा आणि बंधू बांधवांचा आनंद वृद्धिंगत करीत वाढू लागले. मुलाचे पाय पाळण्यात दिसतात अशी एक म्हण रूढ झाली आहे. त्याचा विचार केल्यास पाळण्यातील बालकाच्या लीलांवरून त्याची महती, त्याचे श्रेष्ठत्व, त्याचा दर्जा आपण अजमावू शकतो असाच त्यातून निष्कर्ष निघतो. मग त्या आनंदाने अशा काही चमत्कृतीजन्य लीला पाळण्यातील वयात दाखवल्या असल्या व त्यांनी घरची मंडळी भारावून जाऊन त्याला भगवंताचा अवतार मानू लागली असली तर त्यात त्यांची आणि कोणाचीही काय बरे चूक. आणि सत्पुरुषांचे बाल्य तर त्यांच्या भावी महतीचे निःसंशय द्योतक असते. पूर्वी श्री गुरु दत्तात्रेयांनी श्री नृसिंह सरस्वती रूपाने जेव्हा अवतार धारण केला होता तेव्हा जन्मता क्षणीच त्यांनी ओंकाराच्या शब्दाचा उच्चार केला. श्री सद्गुरू ब्रह्मचैतन्य महाराज आपल्या चरित्र नायकाचे गुरुवर्य. ते लहान म्हणजे सुमारे तीन महिन्याचे असताना त्यांची माता त्यांना पाळण्यात निजवून दरवाजा पुढे करून माणगंगेवर कपडे धुण्यास गेली. परत येऊन दार उघडता श्रीराम श्रीराम असा स्पष्ट नामघोष तीस वेळा ऐकू आला. त्यांनी घरात कोणी शिरले नाही ना म्हणून चहूकडे शोध केला, कोणीही दिसले नाही. नामघोष पाळण्यातून निघत असल्याची खात्री झाल्याने माऊलीने पाळण्याकडे धाव घेतली. आश्चर्याची गोष्ट अशी की बालक पूर्वी निजवलेल्या स्थितीतच निद्रिस्त असल्याचे आढळले. पण मातेची चाहूल लागताच बाळाने डोळे उघडून तिच्याकडे पाहिले. ते पाहून तिला किती धन्यता वाटली असेल. लगेच उत्कट भावनेने त्याला बाहेर काढून ममतेने छातीशी घट्ट धरून त्याला स्तनपान दिले. अशाच प्रकारच्या अनंताच्या अनंत, अगाध व अगम्य बाललीला होत्या. त्या यथामती वर्णन करण्याचे धाडस करतो.
वयाला एक वर्ष पूर्ण होण्याच्या आतच अनंत घरभर सगळीकडे वावरू लागला. तसेच अल्पवयात रूढ शब्द सहज सुलभपणे उच्चारू लागला. भगवत भक्तीची लक्षणे त्याच्या अंगी ओतप्रोत भरली होती. बाळंभटजी देवपूजेस बसले, त्यांनी केलेला घंटानाद त्याच्या कर्णरंध्रावर पडला रे पडला की तत्क्षणी खेळणी जेथली तेथे टाकून हा गडबडीने तेथे येऊन थोड्या अंतरावर हात जोडून बसत असे आणि तोंडाने श्रीराम श्रीराम असा भगवन नामाचा गजर नित्य करीत असे. सायंकाळ होताच वडीलधाऱ्या मंडळींना बिनचूक नमस्कार करीत असे. थोडा मोठा होऊन हिंडू फिरू लागताच वडिलांबरोबर नित्यनेमाने ईश्वर व मारुतीच्या देवळात दर्शनाला जात असे. तेथे जाताच देवांना साष्टांग नमस्कार घालून थोडा वेळ तिथे बसत असे आणि वडिलांबरोबर चालत घरी परत येत असे. संध्याकाळी मंगल आरतीच्या वेळी तो स्वतः घंटा वाजवीत उभा राहत असे आणि तोंडाने अखंड श्रीराम श्रीराम म्हणत असे. आणखी थोडा मोठा झाल्यावर मंगल आरती सर्वांना देण्याचं काम तो स्वतः करीत असे. अशा प्रकारची बाल्यावस्थेत त्याच्या ठाई दुग्गोचर होणारी परमेश्वर भक्ती पाहून घरच्या आणि बाहेरच्या मंडळींच्या मुखातून हा पुढे महान भगवत भक्त होणार असे उद्गार निघाल्यास त्यात अस्वाभाविक असे काहीच नाही. सत्पुरुषाच्या ठिकाणी आढळणारी सर्व लक्षणे अनंताच्या ठिकाणी संपूर्णपणे दिसून येत होती. अनंतानंत शक्तिशाली हा बालक आपली अंतःशक्ती एकदम प्रकट न करता सामान्य शिशुप्रमाणे राहत असे. खोड्या करणे हा लहान मुलांचा स्वभाव धर्मच आहे. त्यालाही अनंत पारखा नव्हता. घरातील त्याच्या खोड्यांना कंटाळून जीवबाई शेजारपाजारच्या मुलांना पाचारण करून त्याच्याशी खेळायला अनंतास उद्युक्त करत असे. होता होता अनंत पाच वर्षाचा होताच त्याच्या मात्यापित्यांनी त्याला शाळेत घालण्याचा विचार केला. बाळंभट यांनी सुमुहूर्त पाहून त्याला शाळेत पाठवलं. तिथेच अनंत हा विद्याभ्यासाकडे लक्ष न देता गुरुजींचा डोळा चुकवून गावाच्या बाहेर उघड्या मैदानावर खेळायला निघून जात असे व जाताना एकटा न जाता आपल्या सवंगड्यांनाही बरोबर नेत असे आणि तेथे गोट्या, चेंडू, विटीदांडू, हुतुतू वगैरे खेळ खेळत असे. खेळून कंटाळा आला की रघुपती राघव राजाराम पतित पावन सीताराम हे भजन मुलांना सांगून तालबद्ध भजन करीत वेळ घालवीत असे. हा सर्व कार्यक्रम व्यवस्थित पार पाडून नेमकी शाळा सुटण्याच्या वेळी शाळेत जाऊन पाटी दप्तर घेऊन घरी जात असे. नित्यनेमाने अनंत हा शाळा चुकवतो म्हणून त्याचे गुरुजी त्याला रागे भरत व केव्हा तरी प्रसादही देत असत. तरी पण हा आपला नित्यक्रम अवैधपणे चालू ठेवत असे व अखेरीस कंटाळून एकदा गुरुजी त्याच्या घरी बाळंभट्टांकडे गेले. तुमचा अनंत अत्यंत व्रात्य आहे. शाळेत तो मुळीच अभ्यास करत नाही. इतकेच नव्हे तर शाळेतील आपल्या सवंगड्यांना बरोबर घेऊन शाळा चुकवतो आणि खेळून वेळ घालवतो. त्यामुळे शाळेतील इतर मुले बिघडत आहेत. शाळेच्या परीक्षेचे दिवस जवळ आले आहेत. त्याला ताळ्यावर आणण्यासाठी मी पुष्कळ खटपट केली तरी तो आपला हेका सोडित नाही. तरी उद्यापासून त्याला शाळेत पाठवू नका. एकतर त्याच्या नादाने शाळेतील सर्व मुले उन्हाळ बनतात आणि त्याचा परीक्षेच्या निकालावर परिणाम होणार आहे.
या आणि अशा तऱ्हेच्या अनेक कागाळ्या सांगून तुम्ही त्याला घरीच रागावून समजावून सांगा आणि त्याला घरीच शिकवा असा स्पष्ट सल्ला दिला. हे ऐकून बाळंभट्ट यांनी अनंताला जवळ बसवून घेतले आणि त्याला रागे भरून न चुकवता रोज शाळेत जा, गुरुजी सांगतील त्याप्रमाणे वागत जा, चांगला अभ्यास कर असे कळकळीने पढवून पुन्हा शाळेत पाठवले. बिचारे गुरुजी आणि बिचारे बाळंभट्ट, त्यांना काय माहीत की अनंताची शाळा ती नव्हती, तेथे त्याला शिकण्यासारखे काही नव्हते. बाल अनंत पुन्हा शाळेत जाऊ लागला खरा, पण बाल स्वभावानुसार पूर्वीच्या त्याच्या वागणुकीत काडी मात्र फरक पडला नाही. अखेरीस हा मुलगा शाळेत अभ्यास करणार नाही हे जाणून बाळंभट्टांनी परंपरागत चालत आलेल्या वैदिक विद्येचाच अभ्यास त्याच्याकडून करवावा असा विचार केला आणि त्या विवंचनेत काही काळ लोटला न लोटला तोच अनंताने आठव्या वर्षात पदार्पण केले. तेव्हा त्याच्या मात्यापित्यांनी त्याच्या उपनयनाची मोठ्या थाटाने तयारी चालवली. श्री सद्गुरू ब्रह्मानंदार्पणमस्तू. प्रकरण तिसरे, उपनयन व शास्त्राभ्यास विचार. सगळ्या संस्कारात ब्राह्मणांना उपनयन संस्कार हाच मुख्य आहे. तो संस्कार झाल्याखेरीज त्यांना खऱ्या अर्थाने स्वतःच द्विज म्हणून घेता येत नाही. द्विज होणे म्हणजे दोनदा जन्म घेणे. योनी संभव जन्म हा त्याचा प्रथम जन्म होय व उपनयन हा त्याचा दुसरा जन्म होय. त्यानंतरच त्यांना वेदाध्ययन करण्याचा अधिकार प्राप्त होतो. शास्त्रांनी उपनयनाचा कालही ठरवून दिलेला आहे. अष्टमे वर्षे ब्राह्मण मुपनयेत गर्भाष्टमे वा असा तो काल आहे. यानंतर त्या उपनीत बटूस वेदाध्ययनासाठी गुरुगृही पाठवण्याची चाल होती. बटूचे उपनयन झाले नसल्यास वेदाध्ययनास सुरुवात करण्यापूर्वी बटूचे उपनयन करण्याची जबाबदारी गुरुवर असे, ती तो पारही पाडीत असे. तेथे ब्रह्मचर्याचा स्वीकार करून गुरु सान्निध्यात राहून गुरुसेवा करीत माधुकरी भिक्षान्न प्रथम गुरुस अर्पण करून त्याच्या अनुज्ञेने ते खाऊन विद्याध्ययन पूर्ण होईपर्यंत बटूला तिथे राहावे लागत असे. हा काल बहुधा बारा वर्षाचा असे. हाच शास्त्रविहित ब्रह्मचर्याश्रम होय. वैदिक धर्मावर दृढ विश्वास असलेल्या धर्मनिष्ठ बाळंभट्टांनी शुभ मुहूर्तावर आपल्या योग्यतेनुरूप अनंताचे उपनयन मोठ्या थाटाने पार पडले. भगवत कृपेला प्राप्त झालेल्या बटूला बाळंभटांनी गायत्री मंत्राचा उपदेश करून आशीर्वाद दिला. त्या गावच्या व परगावच्या जमलेल्या सगळ्या वयोवृद्ध व वेदाध्ययन संपन्न ब्रह्मवृंदाने वेदोक्त मंत्राने बटूस आशीर्वाद दिला. उपनयन संस्काराचे तेज काही आगळेच आहे. त्या तेजाने आणि सद्ब्राह्मणांच्या शुभाशीर्वादाने अनंत हा ब्रह्मतेजाने तळपू लागला. मौजीवंदन होताच बेखला, अजना, यज्ञोपवीत, दंड, कौपिन यांनी मंडित असा अनंत अधिक मनोहर असा दिसू लागला. त्रिकाल संध्यावंदनास सुरुवात झाली. मध्यान्ह काल होताच मध्यान्ह संध्या संपवून भस्माधारी अक्षमालाधारी दंडकमंडलूधारी हा बटू भिक्षेला निघाला म्हणजे थेट बटुवेशधारी वामनच भूतलावर अवतरला आहे की काय असा लोकांना भास व्हावा इतका तो तेजस्वी दिसत असे. अनंताची बुद्धी कुशाग्र होती, स्मरणशक्ती अद्वितीय होती. तो एकपाठी होता. दिलेला पाठ एकदाच ऐकताच तो मुखोद्गत करून दाखवीत असे. मौंजी बंधनानंतर तीनच दिवसात तो संध्यावंदन, अग्निकार्यादी सर्व नित्यकर्मे स्पष्ट मंत्रोच्चारासह दुसऱ्याच्या मदतीशिवाय न अडखळता करू लागला. बाळंभटजीचा दररोज श्रीमद भगवद्गीता, विष्णू सहस्रनाम, शिवकवच, रामरक्षा म्हणण्याचा परिपाठ होता. नित्यश्रवणाने ही त्याची आधीच तोंडपाठ झाली होती. अनंताचा स्पष्टोच्चार आणि कुशाग्र बुद्धी पाहून बाळंभटांनी स्वतः रोज त्याला वेदमंत्राचे पाठ देण्यास सुरुवात केली. त्यांच्या मनातून लवकरच त्याच्याकडून संपूर्ण वेदाध्ययन आणि तर्कव्याकरणादी सर्व शास्त्राध्ययन करून घ्यावे असे होते. अनंत हा दिलेल्या पाठाचे आपल्या बुद्धिबलाने तात्काळ ग्रहण करीत असे आणि लगेच तोंडपाठही म्हणून दाखवत असे. यावरून त्याची भूमिका पूर्वीच तयार झाली होती आणि त्याला त्यापेक्षा वेगळ्या मार्गदर्शनाची नितांत आवश्यकता होती हेच दिसून येत नाही का? किती झाले तरी बालबुद्धी. अनंत पाठ म्हणून होताच वडिलांचा डोळा चुकून जो एकदा घराबाहेर निसटत असे तो दुपारी जेवणाच्या वेळी नेमका घरी परतत असे. तसेच दुपारी एकदा निसटला की सायंकाळीच परत येत असे. या वेळात तो सवंगडी जमवून खेळत असे. आताच्या त्याच्या खेळाला खेळ म्हणण्यापेक्षा खोड्या म्हणणे जास्त संयुक्तिक दिसेल, कारण हा सवंगड्यांच्या मदतीने कोठे शेजारच्या माळवदावर चढून त्याची सहाणीच उखडून टाक, कोठे पन्हाळी मोडून टाक असे उपद्व्याप करीत असे. घरी कोणी नसलेली संधी साधून केव्हा दही, दूध, लोणी चोरून खात असे तर केव्हा मुलांबरोबर भांडणे काढीत असे. एवंच दररोज त्याने केलेल्या कुचाळक्याच्या तक्रारी त्याच्या पाठोपाठ त्याच्या आईवडिलांकडे येत असत. हे सर्व ऐकून बाळंभटांना अतिशय मनस्ताप होत असे. प्रत्यही दुसऱ्याकडून छीतू करून घेण्यासारखाचा प्रकार होता. शिमग्याच्या सणात तर असल्या खेळांना ऊत येत असे. त्यामुळे गावातील लोक अनंताला उडाणटप्पू असे संबोधू लागले. एकदा आपली अंतःशक्ती आपल्या मित्रांना दाखवण्याची सुसंधी अनंताला प्राप्त झाली. ती अशी: कर्नाटक प्रांतातील विजापूर जिल्ह्यातील बदामी तालुक्यातील महाकूट पर्वताच्या पायथ्याच्या परिसरात बनशंकरी नावाचे पुराण प्रसिद्ध क्षेत्र आहे. आदिशक्तीचा तेथे वास असल्याने ते पावन क्षेत्र मानले जाते. त्या बनशंकरीच्या देवालयात दरवर्षी अष्टमीपासून पौर्णिमेपर्यंत श्री शाकांबरी देवीचा नवरात्रोत्सव त्या काळात उत्तम रीतीने चालत असे. त्या उत्सवासाठी आसपासचे चारी बाजूचे लोक जमत असत. सर्व लोक जगन्माता शाकंबरीच भजत असत. उत्सवाच्या वेळी रोज पुराण, कीर्तन, वेदपारायण वगैरे कार्यक्रम होत असत.
पौर्णिमेच्या दिवशी रथोत्सव होत असे. दररोज ब्राह्मण भोजन चालत असे. अद्याप देखील उत्सव पूर्वीप्रमाणेच होत असतो, पण ब्राह्मण भोजनाची व्यवस्था मात्र कमी होत आली आहे. त्या काळी उत्सवात दररोज देवीच्या प्रसादाकरता म्हणून आसपासच्या पंचक्रोशीतील ब्राह्मण मंडळी येण्याची रूढी होती. जालिहाळ गावही देवालयाच्या दक्षिणेस तीन चार मैलावर असल्याने बहुशः सर्व ब्रह्मवृंद दुपारी नैवेद्याच्या वेळी येऊन प्रसाद ग्रहण करून जात असे. त्याप्रमाणे एका उत्सवाच्या वेळी अनंत हा आपल्या पाच सहा सोबत्यांना बरोबर घेऊन दुपारच्या वेळी तिथे गेला. देवीचे दर्शन घेऊन सर्वांनी सरस्वती नदीत स्नान केले. यथेच्छ पुख्खा झोडून सर्वांसह अनंत आपल्या गावी जाण्यास निघाला. थोडे चालून गेल्यावर त्या मित्रांपैकी एक दोघे अनंताला, अरे आमचे पोट जड झाले आहे, आम्हाला यापुढे पाऊल टाकवत नाही असे म्हणून सडकेवर बसले. अनंताला आपल्या मित्रांना सोडून जावे ना म्हणून तो थांबला. थोड्या वेळाने मागून एक गाडी येत असलेली त्याने पाहिली. गाडी कुठे जात आहे असे गाडीवानाला विचारले. जालिहाळास जात आहे असे त्यांच्याकडून उत्तर मिळताच, आम्ही पण त्याच गावचे, तुमच्या गाडीत बसून येतो, गाडी थांबव असे अनंत म्हणाला. गाडीवानाने खोडे नवीन आहेत, आज पहिल्यांदाच जुंपली आहेत, ते इकडे तिकडे ओढत पळत आहेत, वेसण कितीही ओढली तरी ऐकत नाहीत, खास खळग्यांची पर्वा न करता पळत आहेत, गाडी पडण्याचा धोका आहे, मी जबाबदारी घेत नाही, तुम्ही गाडीत चढू नका असे परोपरीने सांगितलं. तरी तिकडे लक्ष न देता जुलमाने अनंताने सगळ्यांना गाडीत चढवलं आणि शेवटी आपणही चढून मधोमध बसला. नको नको म्हणता ही मुले गाडीत चढली म्हणून गाडीवान चिडला आणि त्याने खोडाला चाबूक दाखवला. त्यामुळे खोड बिथरलं आणि आणखी वेगाने पळू लागलं. खोड बेफान उधळलेले पाहून मुले घाबरून गेली आणि अनंताला आम्हाला खाली उतरव म्हणू लागली. अनंताने गाडीवानाला गाडी थांबव नाही तर सावकाश हाक म्हणून सांगितलं, पण उपयोग झाला नाही. त्याने मुलांना घट्ट धरून बसा, धैर्याने बसा, घटकाभरात गाव येईल म्हणून सांगून पाहिलं, पण त्याचे मित्र रडून गोंधळ करू लागले. तेव्हा अनंताने डोळे घट्ट मिटून श्रीराम श्रीराम असं मुलांना भजन करायला सांगितलं. त्याप्रमाणे मुलांनी भजनाला सुरुवात करताच लगेच जोराने फिरत असलेल्या गाडीच्या चाकात अनंताने आपला पाय घालून पळत असलेली गाडी त्याने एकदम थांबवली. एकदम गाडी थांबल्याने जो हादरा बसला त्याने आमोरासमोर बसणाऱ्या मुलांची डोकी एकमेकांवर जोराने आदळली. त्यांनी डोळे उघडून पाहिले तो त्यांना गाडी थांबलेली दिसली. गाडी एकाएकी कशी थांबली म्हणून गाडीवानाने मागे वळून पाहिलं तेव्हा अनंताने आपला पाय चाकात घातल्याचे त्याला दिसून आलं. गाडीवान घाबरून अनंताजवळ आला आणि त्याला, बाळा तू कोणाला तरी अपकीर्ती देणार, आधी माझ्या गाडीतून उतर असं म्हटलं. त्याने सर्वांना गाडीतून खाली उतरवलं आणि तो गाडी घेऊन निघून गेला. मुलांनी मात्र अनंताच्या साहसामुळे आपले प्राण वाचले अशी दृढ समजूत करून घेतली आणि त्याला गाडी वेगात पळत असताना गरगर फिरत असणाऱ्या चाकात पाय घालण्याचं साहस कसं केलं तुला यत्किंचितही इजा कशी झाली नाही, असा कुतूहलाने प्रश्न केला. अनंताने त्यांना ज्या करुणाघन परमेश्वराचा तुम्ही धावा करत होता त्याचीच ती दया. त्या परमेश्वराचे नाव दिव्य असून त्या दिव्य नामाच्या घोषात अद्भुत शक्ती साठवलेली असते, याचं हे मूर्तिमंत उदाहरण नव्हे काय वगैरे सांगितलं. भारताचा इतिहास पाहिला असता या नामवैभवामुळे कष्टाचे निवारण होऊन सुखाची समृद्धी पावलेल्या प्रल्हाद, नारदादींच्या उदाहरणाने तो परिपूर्ण भरलेला असल्याचे दिसून येईल. ज्यावेळी अनंताने तुम्ही सर्वांनी डोळे मिटून श्रीरामनामाचा घोष केला, त्यामुळेच आपण महासंकटातून मुक्त झालो म्हणून सांगितलं, तेव्हा त्याचा कंठ दाटून आला आणि नेत्रातून भावपूर्ण अश्रू स्रवू लागले. केवढीही जबर निष्ठा आणि केवढा अचाट आत्मविश्वास! पूर्व सुकृताशिवाय आणि भूमीची तयारी असल्याशिवाय असे कृत्य घडू शकेल का, याचा प्रत्येकाने मनाशी विचार करावा. अशा तऱ्हेने बोलत चालत सर्वजण गावातील मारुतीच्या देवळात आले. सर्वांनी अनन्य भावाने मारुतीरायाला साष्टांग नमस्कार घातला. क्षणभर विश्रांती घेऊन सर्वजण आपापल्या घरी गेले. अनंताची भगवत भक्ती आणि अद्भुत शक्ती पाहून भारावून गेलेल्या सर्व सवंगड्यांनी घडलेली सर्व हकीकत घरातील वडील मंडळींना सांगितली. त्याचप्रमाणे बाळंभटांना देखील सविस्तर निवेदन केली. परंतु अनंताच्या अनंत शक्तीचे आकलन न झालेल्या त्या सर्वांनी या हकीकतीवर विश्वास तर ठेवला नाहीच, उलट प्रत्येक पालकाने अनंत हा उनाड मुलगा आहे, त्याच्या नादी तुम्ही कोणीही लागू नका अशी आपल्या मुलांना सक्त ताकीद दिली. अनंताने वाचन आणि पठण अजिबात सोडून मुलांचे टोळके जमवून खोड्या करण्याचे व्रत स्वीकारलेले पाहून बाळंभटांनी त्याला परोपरीने उपदेश करून मार्गावर आणण्याचा प्रयत्न केला, पण त्यांना यश आले नाही. दिवसेंदिवस त्याच्या खोड्या वाढू लागल्या आणि कागळ्याही घराकडे फार येऊ लागल्या. तेव्हा त्यांनी कंटाळून एक दिवस त्याला खूप वाक्तांडन केले, पण ते वाक्तांडन एखाद्या रागीट पित्याप्रमाणे आतताईपणाचे नव्हते. मुलायम शब्दांनी गोंजारून त्याच्या मनावर परिणाम होईल असे त्यांनी भाषण केले. त्यांनी त्याला जवळ बसवून घेऊन पाठीवरून ममतेने हात फिरवीत, बाळा अनंता, हे तुझं वय विद्याभ्यासाचं आहे. या वयात जर तू विद्या संपादन केली नाहीस तर पुढे तुला कोणी विचारणार नाही. आम्हाला पुरेशी जमीन नाही, वेदविद्येवरच आमची उपजीविका, आणि तीच जर तू शिकला नाहीस तर पुढे तुझा चरितार्थ कसा चालणार? आमचे गाडगोळी घराणे आमच्या आजा पंजापासून अगाध विद्वत्ता, अपार विनय, सदाचार, तत्परता, सत्यप्रियता आणि शुचिर्भूतपणाबद्दल प्रसिद्ध आहे. अशा घराण्यात तू गारगोटी कसा निपजलास? तू तर सकाळी उठता जो बाहेर जातोस तो दोन प्रहरी जेवणाच्या वेळेस येतोस आणि जेवून जो पुन्हा जातोस तर संध्याकाळी परत येतोस. बरे, जातोस तो जातोस, पण येताना तंटे बखेडे करून कागळ्या घेऊन परत येतोस. आमच्या पवित्र घराण्यातील तुझी वागणूक पाहून आम्हाला अंतर्यामी काय यातना होत असतील याचा विचार कर.
गावातील लोकांनी तुला वाटेल तशी नावे ठेवावी, तुला उनाड म्हणावे आणि आम्ही ते मुकाट्याने ऐकून घ्यावे, यात आम्हाला खरोखर भूषण आहे का? लाजने आम्हाला तोंडे लपवावी लागतात. आमच्या उज्ज्वल घराण्यात काळोखी आणणारे हे तुझे वर्तन सर्वथा योग्य नव्हे. यापुढे तरी सर्व उपद्व्याप सोडून एकाग्र मनाने अभ्यास कर. तुझी बुद्धी कुशाग्र आहे. तुला या गावी राहून शिकायचे नसल्यास तसे सांग. मेणसगी येथे घोडंभट्ट दादांकडे जाऊन वैदिक विद्याभ्यास कर. तिथे तुझी सर्व प्रकारची सोय लावून देतो इत्यादी प्रकारे अत्यंत तळमळीने उपदेश केला. बाळंभट्टाच्या या हृदयस्पर्शी उपदेशाचा अनंताच्या मनावर विपरीत परिणाम झाला. त्याच्या मनाला ते लागलं. त्या रात्री रोजच्याप्रमाणे विशेष जेवण न करता आपल्या अंथरुणावर तो निजला. वडिलांच्या कान उघडणीमुळे त्याच्या मनपटलावर तरतरेचे विचार तरंग उठत होते. त्या गोंधळात त्याला झोप लागली नाही. आई वडिलांच्या दृष्टीने मी टाकाऊ ठरलो आहे. कुलाला कलंकभूत असा माझा देह आहे असे जर त्यांना वाटत असेल तर असला देह ठेवून तरी काय उपयोग? जीवाचा सर्वता त्याग करावा हे बरे. जन्म देऊन पालनपोषण करणाऱ्या मातापित्यांना दुःख देत राहण्यात तरी काय फायदा? असल्या विचारांनी भारलेला चौदा वर्षे वयाचा अनंत याने कोठेतरी जाऊन प्राणत्याग करावा असा मनाचा ठाम निश्चय करून घरी कोणालाही कळू न देता उजाडण्यापूर्वीच तो घरातून निसटला. जगदोद्धार करण्यासाठी ज्याचा जन्म झाला त्याने विहित कार्याची पूर्तता न करता प्राणत्यागाचा निर्धार करावा आणि त्या उद्देशाने घरातून बाहेर पडावे हे त्या जगन्नियत्या परमेश्वरास तरी कसे रुचावे? म्हणूनच की काय अनंताला आपल्या इष्टदेवतेची श्री शाकांबरी वास्तव करीत असलेल्या बनशंकरीची आठवण झाली आणि तो मार्ग त्याने धरला. ही प्रेरणाही श्री शाकांबरी देवीचीच असे म्हणायला बिलकुल प्रत्यवाय नाही, कारण त्या देवीनेच दृष्टांत रूपाने अनंताला प्रत्यंतर आणून देऊन त्याला त्याच्या विचारापासून परावृत्त केल्याची हकीकत पुढे येणारच आहे. अनंत ज्यावेळी बनशंकरीच्या देवालयात पोचला त्यावेळी पुजाऱ्यांनी देवीची पूजा मोठ्या थाटात संपवली होती. देवीला वस्त्रे नेसून अलंकार घातले होते. गंध, कुंकू, कस्तुरीचा टिळा वगैरेचे लेपन करून सुवर्ण किरीट डोक्यावर चढविण्यात आला होता. धूप दीप ओवाळून नैवेद्य समर्पण करून सुस्वर कंठाने पुजाऱ्यांनी व जमलेल्या भाविकांनी आरतीला सुरुवात केली होती. नेमका त्याचवेळी शोकमग्न अनंत तिथे पोचला. देवीचे दर्शन होताच अनंताच्या मनातील सर्व विषण्णता लोपली आणि ते स्थान आदरयुक्त भक्तीने घेतले. त्याने देवीला साष्टांग नमस्कार घातला, तीर्थ घेतलं आणि पुजाऱ्यांनी प्रसाद घेऊन जा म्हणून सांगितल्यावर त्याने चटदिशी स्नान आटोपलं आणि सर्वांसमवेत भोजन केलं. नंतर एकांतात बसून तेथील तीर्थात बुडी मारून प्राणत्याग करावा असे ठरवून संध्याकाळी एकटाच तिथे वस्तीला राहिला. श्री सद्गुरू ब्रह्मानंदार्पणमस्तू. आज इथेच थांबू. हरिओम तत्सत.